नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज जर आपण बघितलं तर मार्केटमध्ये आज सुद्धा आपल्याला घसरण बघायला मिळाली आणि ही घसरण आपल्याला मार्केटमध्ये फ्रायडेपासून बघायला मिळते. गेली 4 ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला घसरण बघायला मिळते. आज जर आपण Nifty 50मध्ये बघितलं तर 112 पॉईंटची घसरण आपल्याला आज बघायला मिळाली. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा 388 पॉईंटचा दबाव आपल्याला दिसून आला. त्यानंतर सेन्सेक्समध्ये सुद्धा 386 पॉईंटची आपल्याला घसरण बघायला मिळाली आणि या घसरणीमागचं कारण म्हणजे जेरोम पॉवेल. काल त्यांनी रेटकटविषयी जे स्पीच दिलं की येणाऱ्या पुढील काळात रेट कट होईल की नाही हे गॅरंटीने सांगू शकत नाही आणि त्यामुळं अमेरिकेच्या बाजारामध्ये काल अनसर्टिनिटी पाहायला मिळाली. आपण जर पाहिलं नॅसडॅक इंडेक्समध्ये 215 पॉईंटची घसरण आपल्याला कालच्या ट्रेडिंग सत्रामध्ये दिसून आली. त्यानंतर डावजोन्स या इंडेक्समध्ये सुद्धा आपल्याला सडनली फॉल आलेला पाहायला मिळाला आणि त्या कारणामुळं आपल्या मार्केटमध्ये सुद्धा आज आपल्याला दबाव बघायला मिळाला. त्यानंतर दुसरं कारण आहे ते आहे डोनाल्ड ट्रम्प. या माणसाने H-1B विजाची फी वाढवल्यापासून IT सेक्टरमध्ये आपल्याला जोरदार विक्री बघायला मिळते. गुंतवणूकदार IT सेक्टरमध्ये आपल्याला सावधगिरी बाळगताना बघायला मिळतात, कारण बाजारामध्ये प्रॉफिट बुक करणं ही सुद्धा एक कला आहे. त्यानंतर आपण सेक्टोरियल इंडायसेसमध्ये जर बघितलं तर आज Nifty ऑटोमध्ये 1.15 टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर फायनान्शियल निफ्टीमध्ये सुद्धा 0.64ची घसरण बघायला मिळाली. त्यानंतर FMCGमध्ये आपल्याला थोडी खरेदी बघायला मिळाली. IT सेक्टरमध्ये 0.72 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली. त्यानंतर Nifty मीडियामध्ये सुद्धा घसरण बघायला मिळाली. त्यानंतर Nifty मेटलमध्ये सुद्धा 0.68ची घसरण बघायला मिळाली. त्यानंतर फार्मा सेक्टरमध्ये सुद्धा अर्धा टक्क्यांची घसरण आपल्याला दिसून आली. त्यानंतर PSU बँकमध्ये 0.26 टक्क्यांची घसरण आपल्याला दिसून आली. प्रायव्हेट बँकांमध्ये सुद्धा 0.86 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली. त्यानंतर रिअल्टी सेक्टर असेल, हे हेल्थकेअर सेक्टर असेल, कन्झ्युमर ड्युरेबल सेक्टर असेल, ऑइल अँड गॅस असेल, या सगळ्या सेक्टरमध्ये आज आपल्याला विक्रीचा जोर दिसून आला. आणि बाजारामध्ये फक्त एकच सेक्टर आपल्याला पॉझिटिव्ह दिसलं, ते म्हणजे FMCG sector. कारण एकाच दिवशी सगळ्या सेक्टरमध्ये कधीच सेलिंग बघायला मिळत नाही. खूप रेअर केसमध्ये म्हणजे 10पैकी 7 ते 8 वेळा नेहमी असंच होणार, कोणत्या तरी एका सेक्टरमध्ये आपल्याला खरेदी बघायला मिळत असते. सगळं मार्केट एकाच वेळी खाली येताना आपल्याला क्वचितच बघायला मिळतं.
जेव्हा फार मोठ्या संकटात पूर्ण जग दिसतं, म्हणजे जसं 2008 सालचा क्रॅश, त्यानंतर 2020 सालचा कोविड लॉकडाऊन, अशा वेळी मात्र आपल्याला सगळे सेक्टर एकाच वेळी घसरताना बघायला मिळतात. कारण इन्व्हेस्टर काय करतात, नेहमी पैसे एका सेक्टरमधून दुसऱ्या सेक्टरमध्ये टाकत असतात. ज्या सेक्टरमध्ये शेअरच्या किमती कमी असतात त्या सेक्टरमध्ये गुंतवणूकदार काय करतात, पैसे टाकत असतात. आणि ज्या सेक्टरमध्ये वाढ झालेली असती त्या सेक्टरमध्ये काही लोक प्रॉफिट बुक करून विक्री करतात आणि यालाच आपण सेक्टर रोटेशन असं म्हणतो. प्रत्येक सेक्टरचे वेगवेगळे ड्रायव्हर्स असतात, जसं की बँकिंग सेक्टरचा ड्रायव्हर RBIचे दर असतात, त्यानंतर ग्रोथ लोन असतात. तसंच FMCG आणि फार्मा सेक्टरचा ड्रायव्हर कोण, तर ग्राहकांची खरेदी हे FMCGचे ड्रायव्हर असतात. आणि हे डिफेन्सिव्ह सेक्टर आहे, मार्केटच्या घसरणीत सुद्धा हे टिकून राहतात. त्याप्रमाणेच ITचा सुद्धा ड्रायव्हर कोण आहे, तर तो डॉलर विरुद्ध रुपया आणि दुसरा अमेरिकेतील मागणी. आणि त्यामुळं आपल्याला FMCG सेक्टरमध्ये आज खरेदी बघायला मिळाली, कारण हे एक डिफेन्सिव्ह सेक्टर आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत गोल्ड. सोन्याची आजची प्रति 10 ग्रॅमची किंमत 1,16,730 रुपये इतकी पाहायला मिळते. त्यानंतर बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 64 आणि 68 डॉलर प्लस पाहायला मिळतात. त्यानंतर बघणार आहोत डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत ही 88 रुपये आणि 77 पैसे इतकी आपल्याला पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.